ठाण्यात राहणाऱ्या नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ठाण्याच्या महापालिका क्षेत्रात राहणाऱ्यांना पाणी जपून वापरावं लागणार आहे. ठाणे महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रात पावसाळापूर्व आवश्यक देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे ठाण्यातील काही भागात बुधवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांना पुढील काही दिवस पाणी जपून वापरावं लागेल. ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील पिसे उदंचन केंद्र आणि टेमघर जलशुद्धीकरण केंद्र येथील उच्चदाब उपकेंद्रातील पावसाळापूर्व आवश्यक देखभाल दुरुस्ती, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर ऑइल फिल्ट्रेशन इत्यादी अत्यावश्यक कामं करण्यात येणार आहेत. त्यामुळे बुधवारी सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत एकूण 12 तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामामुळे ठाणे महानगरपालिका क्षेत्रात Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Eternity, Johnson आणि कळव्याचा काही भाग येथील पाणीपुरवठा 12 तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. दरम्यान अंबरनाथमध्ये काही दिवसांपूर्वी उल्हास नदीतून MIDCच्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी पाणी उपसा करणारी जलवाहिनी फुटली होती. त्यामुळे पाणीपुरवठा खंडित झाला. या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आलं होतं. त्यामुळे 24 तास MIDCकडून ठाणे जिल्ह्याला होणारा पाणीपुरवठा बंद झाला होता.